नमस्कार. काय प्रवेश होणार आहे आज?
भेटतोय.
साहेब, किती जणांचा प्रवेश होणार आहे आज?
भेटल्यावर ठरवेल. आता माझी प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले आणि महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांची भेट आहे. त्या भेटीच्या नंतर मी त्यांना सांगेन.
पण चर्चा अशी की nandedची जी पोटनिवडणूक होईल खासदारकीची, त्या ठिकाणी तुम्ही काँग्रेसचे उमेदवार असू शकता.
त्यांना भेटल्यानंतर चर्चा ते सांगू शकतो.
पण अशोक चव्हाण आता त्या पक्षात गेलेत म्हणून तुम्ही या पक्षात येत आहेत का?
असं काही नाही.
कारण की आधी अशोक चव्हाण काँग्रेसमध्ये होते तेव्हा तुम्ही भाजपमध्ये गेलात आणि आता ते भाजपमध्ये.
त्यांच्या जाण्याचा माझ्या येण्याचा काही प्रश्न नाही. मी येणार आहे, तो विषय वेगळा.
किती तुमच्यासोबत आणखी कोण कोण प्रवेश करते आज?
ते सगळं दुपारच्या वेळेस करायचं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.